नमस्कार, जय महाराष्ट्र. सासवड नगरपालिकेत राहणाऱ्या माझ्या सर्व स्वाभिमानी बंधू भगिनींना आणि लाडक्या बहिणींना, सासवड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या दरम्यान शिवसेनेच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी सचिनराव भोंगळे हे एक अतिशय उमदे असं माजी नगरसेवक असं व्यक्तिमत्व आम्ही दिलेलं आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की पन्नास वर्ष अनेकांना आपण सत्ता दिली, विशेषतः एकाच कुटुंबात सत्ता दिली, आजही घराणेशाही ती चालू आहे. एक सर्वसामान्य एस टी कामगाराचा, एस टी ड्रायव्हरचा मुलगा हा सचिन आज आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही नगराध्यक्ष पदासाठी दिलेला आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून त्याला प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं अशी विनंती मी करतो. मी आपल्याला शब्द देतो की जसा आज तालुक्याचा संपूर्ण कायापालट मी करून टाकलेला आहे, त्याच पद्धतीने सासवड शहराचा पूर्ण चेहरा मोहरा येत्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे मी बदलून पन्नास पन्नास वर्ष सत्ता त्यांना देऊन गटर लाईन त्यांची आजतागायत नाही आहे, पिण्याचं पाणी पाच पाच दिवस नाही आहे, रस्त्यांची अवस्था खराब आहे, शहराच्या विकासामध्ये सर्व ठिकाणी भकास झालेला आहे, कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित लावली जात नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की इतक्या वर्ष त्यांना संधी देऊन पाहिली, एकदा शिवसेनेला संधी द्या, विजय बापूंना संधी द्या. सचिन आणि इतर सर्व जे उमेदवार आहेत आमचे शिवसेनेचे, सगळे तगडे आणि चांगले उमेदवार आहेत, सेवाभावी पद्धतीने समर् समर्पित भावनेने काम करणारे अशी ही सगळी मंडळी आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाच्या चिन्हावरील ही सर्व मंडळी तुम्ही निवडून द्या नगराध्यक्षासह. पाच वर्ष मी इतकं काम करेल, केंद्र शासनाचे राज्य शासनाचे निधी मिळवून देईल. झोपडपट्टी आता सगळी साठेनगर असेल, इंदिरानगर असेल, नाईकवाडा असेल, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत, त्याच बी यू टी पी अंतर्गत, त्याचप्रमाणे S R A slum redevelopment झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याअंतर्गत या सर्व गोरगरिबांना कायमची पक्की घरं देण्याचं काम सहज नगरपालिका करू शकते, नगरपालिकेच्या माध्यमातून होऊ शकते. त्याला कल्पकता लागते, धाडस लागते आणि त्याचबरोबर नीतिमत्ता आणि सर्वसामान्यांच्या प्रति तळमळ लागते. त्या तळमळीतून या सगळ्या गोष्टी घडत असतात. पुन्हा एकदा मी सासवडकर सर्व जनतेला, माता भगिनींना, लाडक्या बहिणींना सगळ्यांना विनंती करतो की यावेळेस आपण सर्वांनी धनुष्यबाणाचं चित्र पाहून त्या धनुष्यबाणाच्या चित्रासमोरील बटणं दाबून आपण प्रचंड बहुमताने हा राजकीय परिवर्तन बदल घडवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.